इरमची शॉपिंग बघा. अगदी कौलारू जुन्या पद्धतीची घरं बघायला इथे मिळतात. सुंदर. आणि फायनली आपण आलेलो आहोत. आणि आम्ही आलेलो आहोत गणपतीसाठी गावाला. मस्त गवतीच्या एक नंबर.
दिसतंय ना?
बघा, आम्ही आता आहे ना पळसपेला उभे आहोत. पळस्पे पोलीस स्टेशन आहे. हे पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही उभे आहोत. 9:30ला आलो आहे. 9:30ला आमची गाडी येणार होती आणि आत्ता वाजले दिसत 11:45 आणि अजून गाडी आलेली नाही. बघा, इरम एक झोप काढून पूर्ण फ्रेश झालेली आहे. हा इरमचा हॉर्स आहे. <laughs> ही बघा, ही आहे आपली बस गणेश कृपा. बघा, आता 1 वाजले आणि 1 वाजता आम्ही पोचलेलो आहोत पेणला. न्यू मिलन एक ब्रेक घेतला इथे अर्धा तास त्यांनी खाण्यासाठी. इरमची शॉपिंग बघा. हे पूनम माऊने घेऊन दिलं हिला जेली. अजूनपर्यंत तरी रोड तसे चांगलेच लागलेले आहेत. तुम्ही बघता रोड खूप चांगला आहे आणि कशेडी घाटाच्या बोगद्यामध्ये काम अजूनसुद्धा चालू आहे. आता इथे आपला सकाळचा ब्रेक झालेला आहे. चहासाठी गाडी थांबलेली आहे आरवली इकडे. हा बघा, आता हा आला चाफा फाटा, चाफे. इकडे उजवीकडे गेलो तर खंडाळा मार्गे जाणार आपण आणि आता डावीकडे चाललो तर हा गणपतीपुळे मार्गे आपण वरवड्याला. हे आहे मालगुंड. मालगुंडमध्ये बघा किती सुंदर घर आहेत. अगदी कौलारू जुन्या पद्धतीची घरं बघायला इथे मिळतात. हे बघा, लोकांनी अजूनही जुनी घरं जपलेली आहेत. खूप मस्त. ही आपल्या मालगुंडची प्राथमिक शाळा. सुंदर. आणि फायनली आपण आलेलो आहोत आपल्या वरवडे गावात.
बघा गणेश कृपा. सौरभभाई आम्हाला सोडायला आलेले आहेत, घ्यायला आले. <laughs> हा म्हणजे आम्हाला सोडलं इथे रिक्षाने लगेच.
अरे बापरे, पाय दुखतोय ना.
<laughs> आणि आम्ही आलेलो आहोत Ganpati साठी गावाला. मस्त मस्त. चला आलो आलो आम्ही घरी. आत्याकडे मस्त सगळं नारळ किती सोलून ठेवलेले आहेत. एक नंबर. आत्याने आलेला मस्त चहा, खारी बिस्किट सोय. बघा मस्त गवती चहा एक नंबर.
त्याचे मोठे काढायला लागेल. तू चांगले सगळे फोटो काढून ठेव.
मग काय पाहिजे का नाही आठवण आणखी नाही. बघा घरी आल्या आल्या मस्त एकदम ताज्या ताज्या चिंबोऱ्या आणि नदीतले मासे आपल्याला खायला मिळालेले आहेत.
दिसतंय ना? पाणी टाकू त्याच्यात? नको पाणी नको, मी सुकेच करते. झालं. ओला नाही येणार.
तर बघा आज आपली जेवणाची वेळ झाली आणि एक नंबर जेवण. माझी आवडती भाजी बटाट्याची भाजी, भाकरी, चपाती, खेकडा.
पूर्ण लाखेने भरलेला आहे.
बघा खेकडा एकदम भरलेला खेकडा. आणि हे आहेत ना आपले कोयरे, हे ताजे एकदम फ्रेश कोयरे आहेत, कोयऱ्यांचं कालवण. आणि इथे खातात सगळेजण आपली माणसं. इरम पण खाते कालवण, भाकरी एकटीच खाते आज. ए बोका. तर मित्रांनो, तुम्हाला आपला प्रवास पनवेल ते गणपतीपुळे वरवडे हा कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कारण आता याचा पुढचा व्हिडिओ आहे. आता आपण Ganpati साठी आलोय गावात आणि आता जायचं आहे Ganpati आणायला. तर चला लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.